दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मोठ्या उलथापालथी घडल्या आहेत. त्यातून सत्तेसाठी सर्वच पक्षांनी आपापली विचारधारा, मूल्य वगैरे विसरत कुठल्याही पक्षाशी हात मिळवणी करण्यासारखे प्रकार घडले. आता तर कोण कुठल्या पक्षात आहे आणि कधी कोण कुठल्या गटात जाईल याबाबत अंदाज व्यक्त करणंही कठीण होऊन बसलंय. राज्याच्या राजकारणात पक्षफुटीसोबत अनेक दिग्गज राजकीय घराण्यांमध्येही फुटाफूट होऊ लागली आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात अशी काही घराणी आहेत ज्यातील एक जण सत्ताधारी पक्षात तर दुसरा विरोधी पक्षात आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामधून सत्ताधारी आणि विरोधक असा अजब समन्वय त्या घरांमध्ये साधला जात आहे. मात्र जगासमोर संघर्ष करायचा आणि कुणाकडेही का असेना सत्ता आपल्या घरामध्येच ठेवायची अशा खेळींमधून ही घराणी राज्यातील जनतेला गंडवतायत की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अर्थात यातीलच काही निवडक घराणी पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक प्रमुख पक्षाला घराणेशाहीची बाधा झालेली आहे. काही पक्ष तर त्या त्या कुटुंबाचे खासगी पक्ष बनले आहेत. तसेच राजकीय वर्तुळात प्रभावी असलेल्या या घराण्यांच्या पुढच्या पिढ्यांमध्ये राजकीय वर्चस्वासाठी लढाई होऊन त्या त्या घराण्यांमध्ये फूट पडली आहे आणि त्यातून या कुटुंबांमधील एक राजकीय वारसदार एका पक्षात तर दुसरा दुसऱ्या पक्षात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंडे, क्षीरसागर, तटकरे अशी याची अनेक उदाहरणं देता येतील. कुटुंबातील काही सदस्य एका पक्षात तर उर्वरित सदस्य हे दुसऱ्या पक्षात अशी परिस्थिती असलेल्या महाराष्ट्रातील राजकीय घराण्यांपैकी एक कुटुंब आहे ते म्हणजे खडसे कुटुंब. खडसे कुटुंबातील एकनाथ खडसे आणि त्यांची कन्या रोहिणी खडसे हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहेत, तर एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे ह्या भाजपामध्ये आहेत. एकेकाळी भाजपाचे दिग्गज नेते असलेल्या एकनाथ खडसे यांनी पक्षातील नव्या नेतृत्वासोबत झालेले वाद, त्यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप या सर्वाला वैतागून भाजपाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत त्यांच्या कन्या रोहिणी खडसे याही राष्ट्रवादीमध्ये आल्या होत्या. मात्र एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे या मात्र अद्याप भाजपमध्येच आहेत. काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांची भाजपात घरवापसी होईल अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र खडसेंनी या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला होता. तर भाजपाकडून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेल्या रक्षा खडसे या सध्या भाजपाकडून तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र खडसे कुटुंबातील परस्पर विरोधी राजकीय प्रवाहांमुळे त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. तसेच येथे भाजपकडून रक्षा खडसे यांना तिकीट मिळाल्यास त्यांच्या विरोधात रोहिणी खडसे यांना मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास महाराष्ट्राला रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये नणंद विरुद्ध भावजय अशी लढत पाहायला मिळू शकते. सत्ताधारी आणि विरोधक असे परस्पर विरोधी प्रवाह घेऊन वाटचाल करत असलेलं दुसरं कुटुंब म्हणजे मुंबईतील कीर्तिकर कुटुंब.
गतवर्षी शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ज्येष्ठ नेते आणि खासदार गजानन कीर्तिकर हे शिंदे गटासोबत गेले होते, तर त्यांचे पुत्र अमोल कीर्तिकर हे ठाकरे गटासोबत राहिले होते. आता यावेळच्या लोकसभा निवडणुकीत वाढत्या वयामुळं गजानन कीर्तिकर यांना शिंदे गट आणि महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. तर भाजपाही कीर्तिकर यांच्या मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघावर डोळा ठेवून आहे. दुसरीकडे ठाकरे गटाकडून गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत गजानन कीर्तिकर हे सुद्धा महायुतीमध्ये फारसे सक्रिय न राहता पुत्र अमोल कीर्तिकर यांना छुपा पाठिंबा देऊ शकतात. कुटुंबातला एक गट सत्ताधाऱ्यांसोबत आणि दुसरा गट विरोधकांसोबत अशा दोन दगडांवर पाय ठेवून राजकीय वाटचाल करत असलेलं आणखी एक राजकीय घराणं म्हणजे तटकरे कुटुंब. एकीकडे सुनील तटकरे आणि त्यांची कन्या आदिती तटकरे हे अजित पवार गटासोबत महायुतीमध्ये दाखल झाले आहेत. आदिती तटकरे यांनी मंत्रिपदही मिळवलंय. मात्र दुसरीकडे सुनील तटकरे यांचे बंधू अनिल तटकरे आणि पुतणे अवधूत तटकरे हे शरद पवार यांच्यासोबत गेले आहेत. तटकरे कुटुंबातील या गटातटांमुळे रायगड जिल्ह्यातील आणि विशेष करून रोहा श्रीवर्धन भागातील राजकारण हे रंगतदार बनलंय. आता या संघर्षामध्ये कुणीही बाजी मारली तरी सत्ता मात्र तटकरे कुटुंबियांकडेच राहणार आहे. सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष असा समन्वय साधलेलं आणखी एक कुटुंब म्हणजे मुंडे कुटुंब. गोपीनाथ मुंडे यांनी आपला राजकीय वारसदार म्हणून पंकजा मुंडेंच्या पारड्यात वजन टाकल्यानंतर नाराज झालेले पुतणे धनंजय मुंडे हे शरद पवार यांच्या आश्रयाला गेले होते. तेव्हापासून बीड आणि परळीमध्ये मुंडे भाऊ बहिणींमध्ये संघर्ष सुरू आहे. यात कधी बहीण पंकजा मुंडे बाजी मारतात तर कधी धनंजय मुंडे यांचा विजय होतो. इतिहास पाहायचा झाल्यास दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांचा पराभव केला होता, तर दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय मुंडे यांनी बाजी मारली होती. अर्थात काही झालं तरी गेल्या दहा बारा वर्षांपासून सुरू असलेल्या या संघर्षामध्ये सत्ता ही मुंडेंच्या घराण्यांमध्येच राहिली आहे. त्यात मागच्या वर्षभरात घडलेल्या राजकीय उलथापालथीनंतर धनंजय मुंडे हे अजित पवार गटासोबत महायुतीत दाखल झाले आहेत. त्यानंतर परळी आणि बीडमध्ये मुंडे भावंडांमध्ये एक अघोषित समझोता झाल्याची चर्चा सुरू आहे. त्यानुसार परळी विधानसभा ही धनंजय मुंडे यांना आणि बीड लोकसभा मतदारसंघ पंकजा मुंडे यांना सोडण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच गेल्या काही काळात या भावंडांमधील संघर्षही कमी झाल्याचं दिसतंय. एकूणच सत्ताधारी आणि विरोधक या दोन्हीकडची स्पेस व्यापून टाकण्यात मुंडे कुटुंब यशस्वी ठरले असं म्हणता येईल. सध्या महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूंकडून आघाडीवर राहून लढताना दिसणारं मातब्बर राजकीय घराणं म्हणून शरद पवार यांच्या कुटुंबाचा उल्लेख प्रामुख्यानं करावा लागेल. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार यांच्या विरोधात उघड बंड करून महायुतीशी हातमिळवणी केल्यानंतर राज्यात पवार विरुद्ध पवार असा संघर्ष उभा राहिला आहे. तसेच या संघर्षाची राजकीय वर्तुळामध्येही मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. सुरुवातीला अजित पवार यांनी केलेल्या बंडाला शरद पवार यांचा छुपा पाठिंबा असल्याचं बोललं जात होतं.
तशी काही उदाहरणंही दिली जात होती. मात्र नंतर पवार कुटुंबामध्ये खरोखरच मतभेद होऊन फूट पडल्याचं समोर येऊ लागलंय. तेव्हापासून काका आणि पुतण्यामधील या संघर्षाची धार अधिकच तीव्र झाली आहे. त्यात आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ हे या संघर्षाचं महत्त्वाचं केंद्र ठरणार आहे. तसंच या मतदारसंघात लागणारा निकाल हे राष्ट्रवादी काँग्रेसची मालकी आणि पवार कुटुंबियांच्या राजकारणाचं भवितव्य ठरवणार आहे. सध्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी नणंद विरुद्ध भावजय यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता बोलली जाते. मात्र इथे उमेदवारांपेक्षा खऱ्या अर्थानं अजित पवार आणि शरद पवार हेच आमने सामने असणार आहेत. त्यामुळे या लढतीकडे राज्यातील राजकीय वर्तुळांचं सर्वाधिक लक्ष असणार आहे. अर्थात पवार विरुद्ध पवार या सामन्यात शेवटी जिंकणारा उमेदवार हा पवारच असणार आहे. आणि जरी आता या दोन गटात वितुष्ट असलं तरीही पुढे जाऊन हे दोन्ही गट एकत्र येणार नाहीत हे कोणीही ठामपणे सांगू शकत नाही. कुटुंबातील काही जण एका पक्षात आणि काही जण दुसऱ्या पक्षात अशा प्रकारची महाराष्ट्राच्या राजकारणातील आणखी अनेक उदाहरणं देता येतील. त्यामध्ये साताऱ्यातील गोरेबंधू, बीडमधील क्षीरसागर काका पुतणे, जळगावमधील किशोर पाटील आणि त्यांच्या भगिनी वैशाली पाटील अशी अनेक कुटुंब सध्या सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात विभागली गेली आहेत. त्यापैकी काही जणांच्या कुटुंबांमध्ये खरोखरच मतभेद आहेत, मात्र काही जण राजकीय आखाड्यात निश्चितच नुराकुस्ती खेळत आहेत आणि आपल्या मतदारसंघातील मतदारांसह राज्यातील जनतेचीही दिशाभूल करतायत. आता या कुटुंबांमधील राजकीय संघर्ष हा खरा आहे की लुटुपुटूची लढाई आहे? अशा संघर्षांमुळे मतदारांची खरोखरच दिशाभूल होते का? याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. आम्ही सांगितलेल्या सोडून आणखी कुठल्या नेत्यांच्या कुटुंबांमध्ये सत्ताधार आणि विरोधक यांच्यात विभागणी झालेली आहे आणि ते मतदारांना कसं गंडवतायत, यात सामान्य कार्यकर्त्यांची नेता व्हायची स्वप्न कशी भंगतायत हे सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.